achalpur व चांदूरबाजार तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारे जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू देशमुख व खासदार बळवंत वानखडे यांच्या नेतृत्वाखाली नऊ ऑक्टोबर रोजी paratwada येथे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून राज्यातील महायुती भाजप सरकार विरोधात जोरदार किसान ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात काढण्यात आला होता. जवळपास दीडशे ते दोनशे अधिक ट्रॅक्टरांसह शेकडो शेतकरी achalpur कृषी उत्पन्न बाजार समिती ते achalpur उपविभागीय राजस्व कार्यालयावर त्यांनी मोर्चा काढला. या मोर्चामुळे आधीच गुरुवारचा बाजार दिवस असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतुकीला खोळंबाही निर्माण झाला. शेतकऱ्यांनी तानाशाही नहीं चलेंगी, जो सरकार निकम्मी है वो सरकार बदलनी है अशा घोषणाने achalpur व paratwada जुळा शहरात शेतकऱ्यांच्या या मोर्चात मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी नारेबाजी केली. यावेळी विशेष म्हणजे या ट्रॅक्टर मोर्चादरम्यान काँग्रेसच्या या नेतृत्व करणारे खासदार बळवंत वानखडे व बबलू देशमुख यांच्यासोबतच राम लक्ष्मण सीता यांची झाकीही या रॅलीत विशेष आकर्षण ठरली. शासनासमोर प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयाची सरसकट पीक नुकसान भरपाई द्यावी, वीज मिल वीज बिल माफी व तातडीने आर्थिक मदत जाहीर करावी व रब्बी हंगामासाठी बियाणे व खत अनुदान तत्वावर निःशुल्क उपलब्ध करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. हे निवेदन देताना खासदार बळवंत वानखडे, जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख, माजी जीप सदस्य वासंतीताई मंगरुडे, तालुका अध्यक्ष नामदाव नामदेव तनपुरे तथा achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीचे उप उपसभापती अमोल चिमोटे, अमोल बोरेकार, रवी पाटील, सुधीर रहाटे, ज्ञानदेव पाटील, कैलास आवारे, अनिल पवार, श्रीधरराव काळे, किशोर देशमुख, उत्कर्ष देशमुख, जी एम खान, कदीर पहलवान, किशोर देशमुख, अरविंद लोखंडे, अवधूतराव मातकर, नंदकिशोर भोयर, चांदूरबाजार तालु खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष किटुकले व आदी मान्यवर प्रामुख्याने या आंदोलनात सहभागी झाले होते. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
या ना म्हटलं भाऊ.
achalpur तालुका असो, चांदूर बाजार तालुका असो, amravati जिल्हा असो की पूर्ण महाराष्ट्र असो, कुठं ढगफुटी झाली आहे, कुठं अतिवृष्टी झाली आहे. सतत दीड दोन महिन्याच्या पावसानं सर्व पीक नष्ट झाले. शेतकरी शेतकरी हवालदिल आहे. शेतकऱ्याला मदतीचा हात पाहिजे, कारण शेतकऱ्याजवळ आता दिवाळी करासाठी पैसा नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्याची आहे. त्यात काल परवा मुख्यमंत्र्यांना डिक्लेअर केलेलं जे पॅकेज आहे ते काही तुटपुंज आहे. दहा हजार आणि आठ हजारानं शेतकऱ्याचं काही होणार नाही, कारण शेतकऱ्याचं लाखोचं नुकसान झालं. शे सोयाबीन शेतकऱ्याच्या हातात आली नाही, तूर सो येते की नाही अशी परिस्थिती आहे. पराठी फक्त उभी आहे तर त्याला बोंड नाही, संत्रा पुरा खाली गेला आहे, जो आहे त्याला भाव नाही. अशी परिस्थिती आपल्या जिल्ह्याची, आपल्या तालुक्याची, आपल्या दोन्ही तालुक्याची आहे. ह्याही परिस्थिती काल परवा जे डिक्लेअर झालं त्याच्यात achalpur नाही, चांदूर बाजार नाही, जिल्ह्यातले बरेचसे तालुके नाही, म्हणजे आपला जिल्हा त्यातून वगळल्यासारखा केला. आता पूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी जाहीर करा, म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करा अशी परिस्थिती आहे. पण ओला दुष्काळ तर सोडा, पण मदतही करायला सरकार तयार नाही. सरकार निवडणुका आल्या की लोकांना भूलथाप्या देईन. मागच्या जाहीरनाम्यात त्यांनी सांगितलं होतं की आल्याबरोबर कर्जमाफी करू, पण अजूनपर्यंत कर्जमाफी केली नाही आणि करण असं वाटत नाही, कारण आमचा प्रेशर काँग्रेस पक्षाचं पूर्ण महाराष्ट्रात, amravati जिल्ह्यात सर्वीकडे आंदोलन सुरू आहे की जो तुम्ही जाहीरनाम्यात कर्जमाफीचा विषय घेतला होता की सरकार बसल्याबरोबर एका दोन महिन्यात कर्जमाफी करू, ते कर्जमाफी सरसकट करा आणि पन्नास हजार हेक्टरी पन्नास हजार हेक्टरी न सर्वे करून, सर्वे न करता सरसकट द्या, ही आमची मागणी आहे. त्या मागणीसाठी हा ट्रॅक्टर मोर्चा, त्याला काही स्वतःहून लोक स्वतःहून लोक शेतकऱ्यानं ट्रॅक्टर आणले, कमीत कमी दोनशे अडीचशे ट्रॅक्टर या रॅलीत न सांगता आले, फक्त एक घोषणा केली होती तेवढ्या सर्व ट्रॅक्टर आले. एवढा शेतकरी बेचैन झाला आहे, म्हणून यायला चैनीत राहण्यासाठी, दिवाळी चैनीत जासाठी यांना मदत दिली पाहिजे असा आमचा रेटा चालूच आहे. आणि तरीही सरकारला जाग येत नसेल तरी आमच्या महाराष्ट्र प्रदेशवाल्यांनी, काँग्रेसने निर्णय केला की जागा जाग येत नसेल सरकारला, ह्या पंधरा वीस दिवसात कर्जमाफी करत नसेल तर मोठं आंदोलन, जनतेचं आंदोलन तयार आम्ही तयार करू आणि सरकारला.
योग्य आहे की कर्जमुक्ती हा शब्द योग्य आहे? काय
नाही, तो प्रचलित शब्द आहे तो कर्जमाफी म्हणून.
अजरुद्दीन थोड़ा सा मोबाइल खाली नीचे ले अजहर भाई.
अं, तो तो आपली बोलीभाषा आहे. कर्जमुक्ती तो एक शब्द आहे, म्हणजे आहे, पण पण तो आपली जे काही बोलीभाषा आहे त्या बोलीभाषेत माफी, कर्जमाफी हा शब्द आजतागायत वापरला गेला आणि तो शेत शेतकऱ्याचा शब्द आहे, त्याला काही कोणाचे काही कोणाचे
कर्जमुक्ती हा शब्द वापरला गेला पाहिजे असं काय, कारण आता तो तुम्ही बदल केला पाहिजे, शेतकऱ्याच्या सन्मानासाठी बदल केला पाहिजे, कर्जमुक्ती हा शासनानं केली पाहिजे.
बिलकुल बिलकुल.
यासाठी तुमचं पूर्ण जिल्हाभर आंदोलन सुरू आहे.
निश्चितच केंद्रातही तुम्ही संसदमध्ये असताना शेतकऱ्यांचे अनेक मुद्दे मांडले आहेत. आता नेमकं येणाऱ्या अधिवेशनात खासदार बळवंत वानखडे नेमकं amravati जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी काय मुद्दा मांडेल, काय सांग?
हे पूर्णतः लबाडांचं सरकार आहे. फक्त घोषणा आहे, घोषणाचा पाऊस आहे. या घोषणेत लोकांचा भ्रमनिरास भ्रमनिरास म्हटल्यापेक्षा लोकांना आशा असं वाटते की मला नाही भेटलं पण जितेंद्र रोडेला भेटलं सीन. जितेंद्र रोडेला असं वाटते की मला नाही भेटलं, बबलू देशमुखांना भेटलं सीन, पण हे कोणालाच भेटलेलं नाही. फक्त घोषणा असतात, ते पॅकेज जाहीर करतात, कुठं त्यांचं पॅकेज मुरते आणि कुठं डुबते हे काही सांगता येत नाही.
कुठं काय
असं हे लबाडाचं सरकार आहे. ह्या लबाडाचं सरकार म्हणून कर्जमाफी जर कर्जमुक्ती जर झाली सरसकट तर शेतकऱ्यांना माहीत पडेल की आपल्या खात्यात आपले पैसे जाऊ
भाऊ अजून एक की amravati जिल्हा वगळलं म्हणतात, भाऊ म्हणतात कर्ज या- याच्यातून मदतीतून, तर
नाही. आता त्यांचे एवढे मोठे आमदार आहेत, पूर्ण जिल्हा त्यांच्या ताब्यात दिला, हा
तर तेच मी तर ते माझं म्हणणं आहे की अ, इतर पक्षाचे आमदार आहे जिल्ह्यात जातं तर त्यांचं अपयश आहे काय?
हे अपयश आहे त्यांचं. जिल्ह्यात भाजपचे जेवढे काही आमदार आहेत तेवढ्यांचं अपय अपयश आहे, हे अधोरेखित मी जबाबदारीने सांगतो.
सत्य सत्य
कारण एवढे लोक असल्यानंतर amravati जिल्ह्यात तर तो
हो ना, म्हणजे ते त्याचं नाव नाही amravati जिल्ह्याचं म्हणजे अपयशच आहे.
हे अपयश आहे.
शेतकरी amravati जिल्ह्यातही आहे, नुकसान amravati जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे झालं आहे.
मग काय, हा मग लोकांनी त्यांच्या हाती सत्ता दिली, लोकांचं भलं करण्यासाठी आशा दाखवली होती, कर्जमुक्तीची आशा दाखवली, अनेक काही आशा दाखवल्या.
बरोबर.
लाडक्या बहीण, लाडक्या बहिणीचे पैसे, लाडक्या बहिणी आता गंडवू राहिले ते, लबाड म्हणून राहिलो मी तर तेच आहे की गंडवू राहिले ते की अर्धे अर्ध्या बहिणी त्यांनी काढून टाकल्या, काहीचे पैसे तीन तीन महिने येऊ राहिले नाही.
केवायसी केवायसी
साधं संजय गांधी निराधारचे पैसे नाही येत, तुमचे रोजगार हमीचे पैसे ते हरामखोर देऊ राहिले नाहीत. रोजगार हमीचे पैसे जे मजूर काम करतात, ज्या ज्यांना मजुरी नाही, मजुरीसाठी ते तडफडतात आणि मग मजुरी मिळाली, मजुरी काम मिळालं, त्याचे पैसे नाही सहा सहा महिने. असं सरकार आहे.
काल एक मंत्र्याचं स्टेटमेंट आलं, केवायसीला भ्यायची गरज नाही म्हणून.
नाही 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 ते त्याची ल त्याची लबाडी अजून पुन्हा सांगतो मी तुम्हाला, हे महत्त्वपूर्ण आहे की लोकांना सांगतात केवायसी करा, मग सगळ्यांना वाटते आता केवायसी करायला सांगितली आपल्या सरकारनं, मग आता पैसे भेटतातच, आपल्या खात्यात येतातच.
जी,
केवायसी करून दोन दोन वर्ष झाले लोकांचे, पण ते केवायसी करून पैसे आले नाहीत, भेटले नाहीत आणि भेटणारही नाही.
पैसे नाही.
ही शुद्ध लबाडकी आहे.